ठाण्यामध्ये लोकांचा आक्रोश निघालेला आहे. काय सांगणार, काय एल्गार आहे, काय म्हणणं आहे, काय
हा जो आक्रोश आहे ठाणे शहरातून आज 9 एप्रिल 2025 रोजी आलेला आहे. ही एक दस्तक आहे. गेल्या मागील 2-3 महिन्यापासून यातील ठाणे शहरातील नागरिक मान्य जिल्हाधिकारी, मान्य आयुक्तांना निवेदनं देत आहे की कशा पद्धतीने ही योजना चुकीची आहे, कशा पद्धतीने लोकांच्यावर जबरदस्ती लादवली जाते आणि यासाठी आजचं जे आंदोलन इथे केलं जातं आहे हे लोकांच्या मूलभूत अधिकारांसाठी केलं जातं आहे. त्यातल्या त्यात कुठेतरी असा प्रश्न पसरवला जातो आहे की सदर क्लस्टर योजना ही झोपडपट्ट्यांनाच याचा असर होणार आहे. परंतु आमचं इथं ठाम मत आहे समितीचं की या क्लस्टर योजनेमध्ये मध्यमवर्गीयांच्या सोसायट्यासुद्धा आहेत, त्याच्यात डीम कन्व्हेन्स झालेल्या सोसायट्यासुद्धा आहेत, ज्या धोकादायक इमारतीसुद्धा आहेत, आणखी त्याच्यामध्ये ज्या 30 वर्षापेक्षा जास्त झालेल्या इमारती आहेत, ज्या जुन्या इमारती आहेत त्यांचासुद्धा याच्यामध्ये क्लस्टरमध्ये समाविष्ट केलेला आहे. म्हणजे not only झोपडपट्टी, तर हा विषय संपूर्ण ठाणेकरांचा आहे आणि ठाण्यामध्ये 44 प्रभागांमध्ये हा ठाणे शहरामध्ये क्लस्टर योजना राबवण्याची जी प्लॅनिंग चाललेली आहे, ज्यामध्ये 70% ठाणे डेव्हलपमेंटला चाललं आहे, रिडेव्हलपमेंटला चाललं आहे, बरोबर आहे. आणि या रिडेव्हलपमेंटमध्ये जात असताना या ठाणे शहराची लोकसंख्या किती पटीने वाढवणार आहेत तुम्ही? आजच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर ठाण्यामध्ये आज आत्ताच मूलभूत सुविधाची बोंबाबोंब आहे. आपल्याला पाणी नाही, आपल्याला कचऱ्याचं व्यवस्थापन नाही, आपल्याला पार्किंगचे व्यवस्थापन नाही, आपल्या आरोग्य शिक्षणावर प्रश्न पडलेला आहे. अशा कित्येक गोष्टीच्या तुटवडा आज जाणवतो आहे. आणि असं असताना एवढी मोठी लोकसंख्या वाढते, वाढवण्याचं काम होतं आहे. आजच्या याच्यात तुमचं नियोजन नाही तर भविष्यात होणाऱ्या या हजारो एकर हेक्टरवर ज्या डेव्हलपमेंट होणार आहे याच्यावर तुमचं नियोजन काय? तर ठाणे महापालिका याच्यासाठी सज्ज आहे का? स्थानिक प्रशासन सज्ज आहे का? शासन, प्रशासन, महाराष्ट्र शासन यासाठी सुविधा पुरवायला सज्ज आहे का? आज ठाणे शहराचं स्वतंत्र धरण नाही आहे. आज एवढी मोठी शोकांतिका आहे आपल्यासाठी. आणि आज हा पाण्याचा प्रश्न तर आता ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये एवढा बिकट होणार आहे आणि तुम्ही कन्स्ट्रक्शनला परवानग्या कशा देता? कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीने होतं आहे? आज कित्येक झाडाची तोडमरोड होते, कत्तल होते. आज जवळपास ज्या फॉरेस्टच्या जागा आहेत त्यासुद्धा नष्ट केल्या जातात, त्याचं कन्व्हर्जन होतं, त्याचं रिझर्वेशन चेंज होतं. अशा पद्धतीने जर डेव्हलपमेंट होत असेल तर ठाणेकरातल्या ठाणेकर नागरिकांना कुठेतरी जीवन जगण्याचा अधिकार, जो जीविताचा हक्क आहे आर्टिकल 21 प्रमाणे, त्यातल्या त्यात त्यांचं पर्यावरणपूरक जीवन जगण्याचा जे नागरिकांना अधिकार आहे तो सुद्धा तुम्ही छिनून घेताय.
मग याला ठाणे शहराचा विकास म्हणत नाही. ठाणे शहरामध्ये केवळ जो निधी आहे हा ऑलमोस्ट निधी हा सुशोभीकरणासाठी वापरला जातो आहे. ठाण्यातल्या मूलभूत सुविधा नागरिकांच्या प्रश्नासाठी कुठं चाललं आहे? आरोग्य, शिक्षण, रोजगार, त्याच्यानंतर आपल्या निवारा या प्रश्नावर लोकांना जर लोकांचे घरं जे आहेत त्यांच्या पद्धतीने त्यांना स्वयं पुनर्विकासासाठी चालना का नाही देत शासन? एका बाजूने शासन निर्णय होतात आणि दुसऱ्या बाजूने बिल्डर धार्जिन योजना आमच्या डोक्यावर राबवत आहे. ही कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे आज संपूर्ण ठाणे शहरातून सर्व नागरिक आज इथे रस्त्यावर उतरलेले आणि ही भविष्यात येणारी क्लस्टरला एक मोठी दस्तक आहे असं आमचं मत आहे. धन्यवाद. पुढची भूमिका, हे आंदोलन थेट ठाणे शहरापासून मंत्रालयापर्यंत जाईल, कारण की शासनाला जागे करण्यासाठी हा विषय कॅबिनेटपर्यंत गेला पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे.
त्याचं कोणालाही काही कल्पना नाही आहे आणि आता हे डायरेक्ट आलेले आहेत आणि सांगतात की नंबरिंग टाकायचं चालू. आम्ही त्यांना बोललो, तुम्ही पूर्वकल्पना द्या, त्यांना सांगा की कशासाठी योजना आणली, काय आणली आणि अक्षरशः पोलीस प्रोटेक्शन घेऊन ते काम करतायत. तर आमचं म्हणणं होतं, आडव्या झोपडपट्ट्या आहेत त्या उभ्या झोपडपट्ट्या कशासाठी बनवत आहे? कारण तिथं नियोजन नाही आहे, त्याच्यामध्ये पाणी नाही. आता आमच्या इकडे दोस्ती नावाचे जे एक बिल्डर आहे त्यांनी काही घरं बांधून दिलेले आहेत, त्याच्यामध्ये अक्षरशः लिफ्ट बंद आहे, पाण्याचं नाही, कचरा नाही आहे, त्याच्यानंतर लोकांसाठी ज्या पार्किंग हा व्यवस्था हा प्रकारच नाही आहे. आज रोड तोडून ठेवलेले आहे, सर्व्हिस रोड नाही आहे. आज क्लस्टर योजना आणताना ह्या मूलभूत गोष्टी किंवा टाउन प्लॅनिंग हे असायला पाहिजे होतं आणि ते कुठेही दिसत नाही. पाण्याची एवढी हालत आहे, लाईटीचे प्रॉब्लेम आहेत. आज स्वतःचं धरण नाही की इतके वर्ष झालं ठाण्यासाठी एक धरण नाही. ते तलावांचं ठाणे असलेलं शहर आज ते जर पाणी देऊ शकत नाही, लाईट देऊ शकत नाही, रस्ते देऊ शकत नाही, कशाला या योजना आणताय की जेणेकरून आपल्या सगळ्या लोकांसाठी त्यांना वेठीस आणताय. आज आडव्या झोपडपट्ट्या उभ्या करून तिथल्या लोकांना बेघर करण्यासाठी बिल्डर धार्जियांसाठी आणलेली ही योजना आहे, ती आमचा पूर्ण विरोध आहे. त्या लोकांना पहिला तिथला मालकी हक्क द्या. 50-50 वर्ष राहून जर लोक इथे मालक बनू शकत नाहीत, जर त्याच्यासाठी पण आम्ही कलेक्टरकडे अर्ज केलेला आहे की आम्हाला मालक बनवा, आम्ही ठरवू ना की तिथे काय करायचं आहे ते. हे जबरदस्ती का आमच्यावरती लादतायत आणि बिल्डरला मोठा करण्यासाठी त्याचा फायदा करण्यासाठी या योजना रद्द कराव्या, आमची प्रामुख्याने मागणी आहे.
सब जो आंदोलन के लिए उतरे हैं जिलाधिकारी कार्यालय के सामने, तो क्या कारण है और क्या है मांग आपकी, क्या है?
देखिए, आपके चैनल के माध्यम से मैं ये बताना चाहूँगा कि आज जो ये ठाणे जिलाधिकारी, ठाणे कलेक्टर ऑफिस के ये जो सामने ये जो पूरा जन सैलाब है, जो हमारी बहनें हैं, जो हमारे भाई हैं, बुजुर्ग हैं, वरिष्ठ हैं, ये आए हैं क्लस्टर का विरोध करने। मैं आपको बता दूं कि क्लस्टर की जो योजना थी वो योजना वास्तव में देखा जाए तो मानपाड़ा, मनोरमा नगर, पातलीपाड़ा ये परिसर के लिए नहीं थी, ये हम लोगों पर ज़बरदस्त थोपा गया है। दूसरी बात और मैं आपको बताना चाहूँगा कि ये जो हमारे जो ये जनता है, जो लोग हैं, ये बार बार उनसे विनती कर रहे हैं कि हमको एक जाहिर सभा का जो आयोजन है या जाहिर सभा का जो एक व्यवस्था है वो आप कीजिए, लेकिन ना शासन को कोई परवाह है, ना प्रशासन को कोई परवाह है। आज आपको मैं बता दूं, ये जो बोलते हैं एसआरए के प्रोजेक्ट, क्लस्टर के प्रोजेक्ट जो ये लाते हैं, उसकी जो फिल्म है, जब वो फिल्म में एक ही होता है, लोगों के घर टूटते हैं, लोग बर्बाद होते हैं, लोग बेघर होते हैं, जब वो अपने किराए के लिए जाते हैं उनको पीटा जाता है। और हमारे सामने ऐसे बहुत उदाहरण है, हमारे सामने गांधीनगर है, हमारे सामने गोकुल नगर है, हमारे सामने माजीवाड़ा है। तो हम लोगों के साथ ये अन्याय होता है, जबकि लोग, ये जो लोग है, ये जो जनता है, यही उनको बड़ा बनाती है, चाहे शासन की बात हो चाहे प्रशासन की बात हो। और जब जनता की सुविधा की कोई बात आती है तब इन लोगों के हाथ कांपते हैं, ये लोगों को नज़रअंदाज कर देते हैं, उनका शोषण करते हैं, उनको झूठी झूठी अफवाहें फैलाकर उनको गुमराह करते हैं, उन लोगों को डराया जाता है। और आज हम ये बताना चाहते हैं कि हम डरते नहीं हैं, हमारी ताकत है और जनता जहाँ है वहाँ भगवान है, जनता ही जनार्दन है। इसलिए मैं आपको ये बताना चाहूँगा कि ये जो है हम क्लस्टर का विरोध करते हैं और जिस जगह पर, जिस वास्तु पर, जिस घर पर हमारी पीढ़ी दर पीढ़ी ने वहाँ पे उन्होंने राज किया और रहे हैं, आज हम ये कहना चाहते हैं कि ये कहते हैं कि उस जगह के मालिक आप नहीं हैं और हमारी ये जो लड़ाई है वो उस मालकाना हक की लड़ाई है और क्लस्टर का बहिष्कार है।